आपल्या इस्लामपूरच्या अतिशय मध्यवर्ती भागामध्ये वाळवे तालुका हा खरा म्हणजे क्रांतिकारकांचा तालुका आहे अनेकांनी देशाचं स्वातंत्र्य मिळावं म्हणून रक्त सांडलं ते याच तालुक्यात जास्तीत जास्त रक्त सांडण्याचं काम या शूर बहाद्दर वाळवे तालुक्यातल्या स्वातंत्र्यसंग्राम सैनिकांनी केलेलं आहे वाळवा शिराळ्याची त्या दृष्टीने देशभर ख्याती आहे आज त्याच वाळवे तालुक्याच्या प्रमुख शहरामध्ये इस्लामपूरकरांनी नेहमीच सर्व धर्म समभाव हा विचार स्वीकारून काम केलेलं आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नगरपालिका आपल्या ताब्यात होती त्यावेळी उभा करण्याचं काम विजयभाऊंच्या नेतृत्वाखाली तत्कालीन नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली झालं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा का उभा करायचा तर त्यांनी स्वराज्याची निर्मिती करताना सर्व जाती धर्मांना बरोबर घेतलं अठरा पगड जातीतल्या सर्वांना बरोबर घेण्याचा दूरदृष्टीकोन दुर समाज एक करण्याचा दृष्टिकोन छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवला आणि म्हणून त्यांचा स्मारक या ठिकाणी व्हावं म्हणून इस्लामपूरकरांनी हा पुतळा या ठिकाणी उभा केला त्याच्याच पलीकडे आपल्या सर्वांचे भारताचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्याचा दृष्टिकोन इस्लामपूरकरांनी का दाखवला तर घटना लिहिणारा आपला हा माणूस हा महान नेता ज्याने घटनेच्या एका क्लॉजमधल्या दोन ओळीने या देशातल्या उच्च नीचतेला पूर्णपणाने छेद दिला सर्वजण एका पातळीवर आणून ठेवले आणि या देशात मतांचं स्वातंत्र्य जे तुम्हा आम्हाला आहे ज्याच्यावर आपण आजपर्यंत गेले काही दशकं काम करतोय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्यामुळं हे सगळं आपल्याला प्राप्त झालं त्या महान मानवाचा पुतळा या ठिकाणी उभा केला तो पुतळा बरेच वर्ष उभा राहत होता कुणीतरी स्वतःचाच चेहरा दिसेल असाही पुतळा त्यावेळी उभा केलेला त्यात हस्तक्षेप आम्ही सगळ्यांनी केला आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांना विश्वासात घेऊन पुतळा उभा केला अरुण कांबळे त्याचे साक्षीदार आहेत आज मला मनापासून आनंद होतोय की जर प्रशासनाने मान्यता दिली तर लोकशाही रण्णाभाऊ साठेंचा पुतळा याच परिसरात होतोय तो, तो राजाराम बापू बँक पुढाकार घेऊन करेल त्याच्यासाठी आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला कुणाच्याही पुढे हात पसरायला लावणार नाही वर्गणी गोळा करा वगैरे अशी काही भांग ठेवू नका बँक तुम्ही म्हणाल तसा पुतळा बँक करेल अशी व्यवस्था शामरावांना या ठिकाणी बसलेल्या आहेत ते करतील मी ज्यांनी आपली डोकी फोडून घेतली त्या सर्व तरुण कार्यकर्त्यांचं पहिल्यांदा म्हणजे अभिनंदन करेन खरं म्हणजे डोकी फोडून घ्यायच्यापर्यंत जायला नको पाहिजे होतं पण त्यांनी जो अण्णाभाऊ साठेंच्या प्रती आपला प्रेम आणि जिद्द दाखवली त्या सर्वांचं संघर्ष करताना कोणीतरी पुढं व्हायचं असतं सगळेच गर्दीत असतात पण पुढं होऊन या गोष्टींची मागणी करणारी या सगळ्या तरुणांचे मी खरं म्हणजे मनपूर्वक आभार मानेन की त्यांनी एक धाडस दाखवलं आज एका घटनाकारांचा देशात राज्य कसं करावं या छत्रपतींचा आणि या देशात साहित्यिकांची देखील जाणीव आणि आपुलकी आहे ती इस्लामपूरकरांना आहे इस्लामपूरने उरण इस्लामपूरने हा साहित्याचा देखील आदर केलेला आहे जे महान साहित्य आपल्या अन्नाभाव साठेंनी निर्माण केलं त्याची सोळा भाषेत भाषांतर झालेली आहेत त्या महान साहित्यिकाचा देखील पुतळा इथं देऊन इफ पुतळा इथं करून सत्तावीस भाषेत त्या महान साहित्यिकांचा देखील इथं पुतळा करून इस्लामपूरकर हे दाखवून देत आहेत की घटनेचा इस्लामपूरकर आदर करतात अठरा पगड जाती धर्मांना एकत्रित घेऊन जाणाऱ्या छत्रपतींचा आम्ही सगळे आदर करतो आणि या इस्लामपूर उरण इस्लामपूरमध्ये या सगळ्या लोकसंख्येला साहित्यिकांचा देखील तेवढाच आदर आणि आपुलकी आहे हे प्रतीत करणारी अशी चांगली अशी वास्तू असा पुतळा उभा करण्याचं काम आपण सगळे मिळून करू तुम्ही सगळे ज्यांनी ज्यांनी या संघर्षात भाग घेतला त्यांची नावं एकत्रित करा त्यांना बोलवून त्यांना विचारून त्यांना सोयीचं असेल तसा पुतळा उभा करण्याचं काम अण्णा वारंवार तुम्हाला सगळ्यांना बोलवून घेऊन करतील असा विश्वास आहे मी माननीय तहसीलदारांना आणि मुख्य अधिकारी नगरपालिकेचे सी ओ साहेबांना त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेत या दोघांनाही विनंती करेन की आमच्या या, या प्रस्तावाला त्यांनी मान्यता देण्यासाठी वरिष्ठांशी बोलावं योग्य ते करावं तोपर्यंत इथं पुतळा उभा करण्याचं काम सुरू होईपर्यंत त्यांची मागणी आहे त्याचाही आपण आदर करावा अशी आमची विनंती आहे की हा पुतळा इथं ठेवू हे जे पुतळ्याचं संरक्षण करणारं छत हे पाऊस वारा ऊन यातनं संरक्षण करणारं एक पत्र्याचं छत या ठिकाणी उभा करण्याची व्यवस्था शहाजी बापू तुम्ही करा आणि या ठिकाणी पूर्ण संरक्षित असं पुतळा ठेवायचं काम करू आणि तो पुतळा त्यात पुतळ्याच्या परवानग्या पुतळ्याची एकदा परवानगी आपल्या हातात आली की मग आपण तुम्ही निर्णय द्याल त्यावेळी तुम्ही हे करा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बरेच दिवस आपण आंदोलन केलं एक ऑगस्टलाच तुम्ही तिथं पुतळा उभा करणार होता अशी माझी माहिती होती मी म्हटलं की करत असतील तर मग परत जाऊन आपण हे करावं पण मला इस्लामपुरात कुणाच्या मनात काय आहे ते व्यवस्थित कळतं त्याने काही हरकत नाही शेवटी देरसे आहे तो दुरुस्त आहे व्यवस्थित सन्मानानं आपण रीतसर परवानगीने सुंदर असं भव्य दिवस स्मारक होईल तुम्ही कुणीही चिंता करू नका लोकशाही अण्णाभाऊ साठे लोकशाही रण्णाभाऊ साठे हे तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत आहे त्यांची प्रतिभा त्यांची साहित्याची निर्मिती या मराठी मध्ये मराठी वागम्या एक वेगळा असं उदाहरण आहे आणि म्हणून त्यांचा आपुलकी आणि आदर इस्लाम उरण इस्लामपूरकर दाखवत आहेत याबद्दल समाधान व्यक्त करतो आणि आता आपल्या वाचनानंतर मी उरणात जातो अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधा युक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणार आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर